श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा सगळेजण? मस्त आहात ना? मी sanjivani स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज सकाळीच परची डॅडो नाश्ता बनवत होते आणि आज बोलले होते आज सकाळीच मी नाश्ता मी बनवतो, पोहे वगैरे मी बनवणार आहे आज. आणि आपण सकाळी लवकर आंघोळ केली आणि मला बोलले तू आंघोळ वगैरे कर आणि स्वामीला पण आंघोळ घालून घे आणि तोपर्यंत मी नाश्ता वगैरे बनवतो. आणि असा बरेच दिवसांनी नाश्ता बनवायला घेतला होता. अगोदर खूपच कांदेपोहे वगैरे बनवायचे असेल ना तर खूपच आपणच कांदे वगैरे कांदेपोहे बनवायचे, पण आता हे बऱ्याच दिवसांनी नाश्ता बनवायला घेतला होता. आणि असं आयतं कधीतरी खायचं असेल ना तेव्हा तर खूप भारी वाटतं, मजा येते खायला वगैरे, खूप छान वाटतं कधीतरी आयतं भेटतं त्यामुळे खायला. पोहे वगैरे बनवून झाले आणि लगेच नाश्ता वगैरे करून घेतला आम्ही. आणि त्याच्यानंतर लगेच मला स्वयंपाक बनवायचा होता. आणि परची डॅडू आज सकाळी कामाला गेले नव्हते, रोज जसे सकाळी कामाला जातात ना त्यामुळे ते आज गेले नव्हते, त्यामुळे आज घरी तो खूप मोठा दिवस वाटत होता. कारण सकाळी उठून तेव्हा कामाला जातात, नंतर मी माझी उठून माझ्या स्वयंपाकाला कामाला लागते आणि नंतर आ येणार लगेच गडबडीने वगैरे कामाला जातात, त्यामुळे दिवस कधी निघून जातो वेळ कळत नाही. पण आज दिवस आज कामाला गेले नव्हते ना त्यामुळे खूप भारी वाटत होतं. भरपूर वेळ असं आमच्यासोबत राहिले होते त्यामुळे खूप भारी वाटलं. आणि त्यामुळे मी त्यांच्यासोबत निवांत गप्पा वगैरे मारतच स्वयंपाक वगैरे बनवला. त्यामुळे जास्त व्हिडिओ वगैरे काही मी बनवला नाही, कारण बरेच दिवस असा निवांत वेळ नव्हता, त्यामुळे आम्ही गप्पा वगैरे मारला आणि स्वयंपाक वगैरे बनवून घेतला. त्यानंतर परचे डॅडू कामाला गेले आणि नंतर माझी मी कामं वगैरे आवरून घेतल्यानंतर काय व्हिडिओ बनवला आणि डायरेक्ट संध्याकाळी व्हिडिओ बनवायला घेतला. नंतर चहा वगैरे बनवून घेतला आणि लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. आज आमच्या घरी माझ्या काकांचा मुलगा जो माझा भाऊ इथे कोल्हापूरमध्ये दुकान आहे त्याचं, तो माल वगैरे न्यायला येत असतो स आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून वगैरे येत असतो. तो सकाळी येऊन संध्याकाळी रिटर्न रोज जात असतो, पण आज राहणार होता इथे. आणि हा व्हिडिओ बरेच दिवस झाले आहेत, साधारण आठ सॉरी सहा सात दिवस तर होत आले असतील ह्या व्हिडिओला. त्यामुळे मार्गशीर्ष सुरू व्हायच्या अगोदर, मार्गशीर्ष महिना सुरू व्हायच्या अगोदरचा हा व्हिडिओ आहे. आणि भाऊ येणार होता त्यामुळे आज नॉनव्हेजचा बेत केला होता. आणि तो येणार तेव्हाच बोलला होता आज केस स्पेशल काय बनवणार असं, त्यामुळे आज जास्त काय वेगळं काही त्याला रक्तीमुंडी वगैरे खायला आवडते, पण वेळ नसल्यामुळे काय आणायला वगैरे भेटलं नाही, त्यामुळे डाय लगेच चिकन वगैरेच बनवायला घेतलं होतं. आणि त्यामुळे गडबड होती आणि लेटनेच ठरलं होतं चिकन वगैरे बनवायचं. त्यांचं अगोदर ठरलं होतं बाहेर जेवायला जायचं आणि नंतर मग बोलले राहू दे आज घरीच जेवायचं म्हणून. त्यामुळे पहिल्यांदा मी लगेच स्वयंपाकाला वगैरे लागले, कारण मसाला वगैरे करायचा असेल ना तर बराच वेळ वगैरे लागतो स्वयंपाक बनवायला. आणि आज चिकन बनवायचं होतं, त्यामुळे पहिल्यांदा मी मसाला वगैरे करून अगोदर मी जिरा राईस बनवायला ठेवला आणि लगेच मसाला वगैरे करून घेतला. मसाला वगैरे वाटून घेतला तोपर्यंत परची डॅडू पण आले नव्हते चिकन घेऊन.
त्यामुळे चिकन वगैरे स मसाला जेवढा वगैरे वाटून घेतला ते सर्व आवरेपर्यंत ना मला साडेआठ वाजता परची डॅडो आले होते आणि तोपर्यंत परची डॅडो येत नव्हते तोपर्यंत भाकरीचं पीठ वगैरे पण मळून घेतलं आणि भाकरी बनवायला घेतलं. आज भाकऱ्या थोड्या जास्त बनवायच्या होत्या कारण पप्पांना पण भाकरी खायच्या होत्या आणि दादाला पण थोडा शुगरचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना पण भाकऱ्याच खायच्या होत्या, त्यामुळे जास्त आज भाकरी बनवाव्या लागल्या. आणि परचे डॅडो चिकन घेऊन येत होते तोपर्यंत मी बाकीचं भाकरी वगैरे म्हणजे बाकीचं सर्व आवरून घेतलं, म्हणजे आल्या लगेच चिकन वगैरे बनवायला घ्यायचं. भाकरी बनवून होत होत्या तोपर्यंत परचे डॅडो चिकन घेऊन आले आणि लगेचच मी ते चिकन साफ वगैरे करून घेतलं आणि लगेच फोडणी द्यायला घेतलं, कारण परीला न स्वयंपाक लेट झाल्यामुळे परीला पण जेवण वगैरे भरवायला लेट होतो, त्यामुळे माझी खूप गडबड चालली होती कारण तिला जेवण भरवायला खूप वेळ लागतो. त्यामुळे पहिल्यांदा लगेच चिकन आणलं, साफ करून घेतलं, छोटे पीस वगैरे करून घेतले आणि लगेचच मी तिला अळणी रस्सा पहिला बनवायला घेतला होता. आता अळणी रस्स्यामध्ये पहिल्यांदा कांदा आणि कांदा फोडणीला टाकून घेतो तेलामध्ये आणि मीठ आणि फक्त चिक हळद घालून चिकन वगैरे त्यामध्ये बॉईल करून वगैरे घेतो. पण आज खूप गडबड झाली होती त्यामुळे कांदा वगैरे काही कट करत राहिलीच नाही, डायरेक्टच मी तेल घालून त्यामध्ये चिकन परतून वगैरे घेतलं आणि अळणी रस्सा बनवायला ठेवला होता. आणि रस्सा बनत होता. आता चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त फास्ट गॅसवर दहा मिनटंच लागतात. त्यामुळे मी लगेच इथं फोडणीची तयारी करायला घेतली. तर कांदा टोमॅटो कट करून वगैरे घेतला आणि लगेच दुसऱ्या साईडला मी फोडणी घालायला घेतला, म्हणजे फोडणीचा मसाला वगैरे भाजेपर्यंत तिकडे चिकन पण छान शिजून जाईल. त्यामुळे इथं पहिल्यांदा का फोडणी घालायला घेतली. खूप गडबड झाली होती, मला खूप ग वेळ झाला होता, त्यामुळे पहिल्यांदा इथं तेल घातलं मी, का कांदा वगैरे झाला आणि लगेच टोमॅटो घालायचा घालायला पाहिजे होता, तर मी पहिल्यांदा इथं मसाला वगैरे घालून घेतला, ओला मसाला, सुका मसाला सॉरी, कांदा लसूण मसाला जो माझ्या रोजच्या वापरातला आहे तो घालून घेतला. आणि नंतर माझ्या लक्षात आलं टोमॅटो घातला नाही, मग टोमॅटो घालून घेतला आणि त्या मसाल्यामध्येच वगैरे छान भाजून वगैरे घेतला. त्याच्यानंतर मग मस ओला मसाला घालून छान असं मसाल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला आणि तोपर्यंत चिकन पण छान फ्राय झालं होतं. नंतर ते आणि पाणी होतं ते रस्स्यामध्ये वगैरे घालून घेतलं. नंतर मग सुका र सुका चिकन पण बनवायचं होतं, त्याची पण तयारी घेत तयारी करून घेतला. तर सेम त्याला पण फोडणीला ते सर सेम तसंच घातलं होतं. इकडे चिकन पण छान सुकं शिजायला ठेवलं आणि आज चिकन थोडं जास्तच आणलं होतं चिकन, कारण दुसऱ्या दिवशी शनिवार किंवा रविवार अस रवि शनिवार होता, त्यामुळे दुसऱ्या दिवशी पण उरलं तर खाता येईल, त्यामुळे जास्त आणलं होतं. त्यामुळे थोडं मी ते ना रवा लावून वगैरे फ्राय करायचं होतं, त्यामुळे थोडं चिकन बाजूला काढून ठेवलं होतं. त्यासाठी इथं पहिल्यांदा त्यामध्ये मीठ घालून घेतलं, आलं लसूण पेस्ट, का रोजच्या वापरातला मसाला, हळद आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे घालून थोडं मी जेव्हा अळणी रस्सा बनवायला घेतला होता ना तेव्हाच हे इथं मुरत ठेवलं होतं.
म्हणजे छान इथं त्याला मसाले वगैरे लागतात, त्यामुळे बाकीचं शिजेपर्यंत त्याला तसंच मसाल्यामध्ये घालून ठेवलं होतं. आता बाकीचं रश्श्यांना फोडणी वगैरे घालेपर्यंत तर पंधरा मिनटं तर चांगली झाली होती, त्यामुळे छान इथं मसाल्यामध्ये मुरून गेलं होतं. लगेच इथं पॅन वगैरे ठेवलं, गरम करून घेतलं, थोडं तेल वगैरे घालून घेतलं आणि छान इथं पीस होते रव्यामध्ये मिक्स करून वगैरे घेतले आता आणि फॅनवर छान पसरून वगैरे घेतले आणि छान असं मंद गॅसवर पंधरा मिनटं तर साधं साधारण इथं भाजून घेतले. इथं चिकन भाजत होतं तोपर्यंत मी माझं परीला वगैरे भरवायचं होतं ते भरून वगैरे घेतलं आणि छान असं इथं चिकन कुरकुरीत असं झालं होतं.